बारा जानेवारी राजमाता जिजाऊ. खूपच सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता. सन्माननीय उपस्थित आदरणीय शिक्षकगण व विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम जिजाऊ मासाहेब यांच्या जयंतीच्या या पवित्र दिनी तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण जिजाऊ मासाहेब यांची जयंती साजरी करण्यासाठी एकत्र आलो आहोत. जिजाबाई भोसले म्हणजेच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री या फक्त एका महिलेचे नाव नाही, तर त्या एका विचारधारेचे प्रतीक आहे. त्यांनी आपल्या जीवनातून आप आम्हाला कर्तव्य, धैर्य आणि नेतृत्व कसे असावे याचे एक आदर्श उदाहरण दिलेले आहे. जिजाऊ मासाहेबांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यात झाला. त्यांचे बालपण एका सभ्य आणि कर्तव्यदक्ष कुटुंबात गेले. वयाच्या अगदी लहानपणापासूनच त्यांनी स्वराज्य स्थापनेचा विचार मनी बाळगला. आपल्या पुत्राला छत्रपती शिवाजी महाराजांना संस्कार, शौर्य आणि आदर्श नेतृत्वाचे धडे देऊन त्यांनी त्यांना स्वराज्य स्थापनेसाठी तयार केले. जिजाऊंचं जे जीवन धैर्य, कर्तव्य भावना आणि निस्वार्थ सेवा यांचं उत्तम उदाहरण आहे. त्या केवळ घराचीच नाही तर संपूर्ण समाजाची जबाबदारी उचलणाऱ्या स्त्री होत्या. शिवाजी महाराजांच्या लहानपणापासून ते त्यांना योग्य संस्कार आणि शिक्षण देण्याचं काम जिजाऊंनी केलं. त्यांचं शिकवणं म्हणजेच शौर्य, नीती आणि देशभक्तीचा संगम होता. आजच्या काळात जिजाऊंनी दिलेली शिकवण आपण आपल्या जीवनात लागू केली पाहिजे. त्या शिकवण आपल्याला धैर्याने वागण्यास, चांगलं नेतृत्व करण्यास आणि समाजासाठी काहीतरी चांगलं करण्याची या ठिकाणी आपल्याला प्रेरणा देत असते. मित्रांनो, जिजाऊ मासाहेबांचा एक आदर्श आपण आपल्या जीवनात स्वीकारला तर नक्कीच आपलं जीवन अधिक उज्ज्वल आणि अधिक यशस्वी होईल. जिजाऊंसारख्या मातांचा आदर आणि कृतज्ञता व्यक्त करणं हे आपलं कर्तव्य आहे. आयुष्यभर प्रेरणा देणाऱ्या जिजाऊ मासाहेबांना या ठिकाणी माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.